हां, मी रोहिणी जोगळेकर, सुनीताची बालमैत्रीण. त्या दिवशी आठ मे होता आणि आम्हाला त्या दिवशी जर्मनीला जायचं होतं आणि रात्री दहाची फ्लाईट होती पुणे ते दिल्ली आणि दिल्ली ते फ्रँकफर्ट. तर दुपारी तीन वाजता न्यूज यायला लागल्या की दिल्ली एअरपोर्ट बंद झाला आहे वगैरे. आणि मग म्हणजे खूप आम्ही असं कन्फ्यूज झालो की आता दिल्लीपर्यंत जायचं आणि मग पुढे जायचं का मुंबईवरून फ्लाईट चेंज करून घ्यायचं. तर या म्हणल्या तसं ती म्हणली काही नाही, तू नीट फुलासारखी म्हणली, ती फुलासारखी अलगद जाऊन येणार आहेस मला दिसतंय, तर तू फक्त एक छोटासा उपाय कर, तू उडदाचे पापड जवळ ठेव पण त्यात मिरी नसली पाहिजे. आणि ते आम्ही जायच्या आदल्या दिवशी आले, म्हणजे विचारलं हे तिला की मी उद्या चाललो आणि सगळी भारत पाकिस्तानची गडबड चालू झाली, आता अजून अवघड दिसतंय. तेव्हा तिने हे सांगितलं की उडदाचे पापड घे. आणि आम्हाला संध्याकाळी निघायचं होतं, म्हणजे रात्री दहाची फ्लाईट होती, सात आठ वाजता घरातून निघायचं होतं आणि काहीतरी तयारी चालू होती अशी. तर दुपारी बारा वाजता आमच्या गल्लीत दोन तीन दुकान आहेत, तिथे मी सगळीकडे गेले. ते सगळे म्हणे की नाही हो, पापडात मिरी आहेच, मिरीचा नसलेला पापड असा नाही आहे कुठे. मग हिला फोन केला, म्हणलं मुगाचे पापड आहेत त्याच्यात मिरी नाही असं काहीतरी दुकानदार सांगतायत तिथले सगळे. ती म्हणली स्वतःचं डोकं जास्त नका चालवू, <laughs> तर त्यापेक्षा मिरीचे एक वेळ असेल तरी चालेल, पण तुला उडदाचेच पापड न्यायचे आहेत आणि अर्धे पापड तुझ्या बॅगमध्ये ठेव आणि अर्धे तुझ्या मिस्टरांच्या बॅगेत ठेव आणि जा. आणि प्रत्येक वेळेस तिने हेच सांगितलं की आम्हाला काजू जवळ ठेवायला सांगितले होते, आत्ता हिने सांगितलं तसं. आणि काजू प्रत्येक वेळेस खायचा काजू आणि मग उतरल्यावर, आणि फ्रँकफर्टला जर उतरल्यावर हां प्रत्येक स्टेपला खायचा, आणि फ्रँकफर्टला उतरल्यावर जर उरले असतील तर सगळे काजू कचऱ्यात टाकून द्यायचे, असा तिने उपाय सांगितला होता.
प्रत्येक स्टेपला काजू खायचे.
आणि त्या उडदाच्या पापडाचं वगैरे काय करायचं ते नंतर बघू म्हणाली, ते खाल्लेच तरी चालेल, तिकडे जर्मनीत पोचल्यावर खाल्लेच तरी चालेल, पण त्या उडदाच्या पापडांनी आम्ही खूप <laughs> छान जाऊन आलो. मला म्हटलं हे उडदाचे पापड म्हणजे तुझ्या जवळ स्वामी आहेत, एवढंच तू फक्त विश्वास ठेव आणि बॅगेच्या एकदम तळाशी ठेव त्याला, म्हणजे एकदम बेसमध्ये, आणि मग वरती सगळं सामान भर. तर अशा विश्वासाने आम्ही गेलो आणि सुखरूप जाऊन आलो. आता हिचं ते एअरचं
आणि ते पण माहिती आहे, आठला आपली फ्लाईट पाचला सुटली आणि आठपासून एअरपोर्ट
हां, आणि आमची फ्लाईट पहाटे पाचला होती फ्रँकफर्टला जाणारी, तर ती सुटली आणि नंतर तीन तासांनी दिल्ली एअरपोर्ट बंद झाला, कारण पाकिस्ताननी दोन अटॅक सुरू केले.
आठ तासाकरता.
तर त्याच्यामुळे की ती म्हणली, बघ माझे पापडांनी तुला बरोबर नेऊन आणलं. तर हे असं म्हणजे आपण इथे जे सगळे आलो ते आपण त्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवतो आणि करतो, पण बाहेर कोणाला माहिती असेल नसेल तर त्यांना हे जरा चमत्कारिक वाटतं, पण आपण तेवढं श्रद्धेने करतो. आपण सगळे त्याकरताच इथे आलेलो. तर <laughs> असं.